आणि राहुलभाईंच्या शब्दाला मान राखून आणि या नाता आपुलकीचा जाती धर्माच्या पलीकडचा प्रतिष्ठानाचा मान राखून मी आज खरंच खूप भाग्यवान आहे. गेले एक दीड वर्ष प्रवीण भाईंना भेटू शकलो नाही काही कारणास्तव, पण आज हा मोलाचा योगदान आलं आणि मी पर्सनली प्रवीण भाईंना भेटलो. खरंच खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा विश्वरत्न भारतरत्न क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी जमलेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, प्रेक्षकांचं आणि भीम सैनिकांचं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. पुढील काही क्षणामध्ये आपण या जयंतीचा कार्यक्रम चालू करणार आहोत. या
मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, त्यांनी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण सर्वांनी पुष्पगुच्छ अर्पण करायचं आहे. तसंच मी प्रवीणभाई आवळे यांना विनंती करेन की त्यांनी इकडे उपस्थित राहून पुष्पांजली अर्पण करायची. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रवीणभाईंसाठी. कार्यकर्त्यांना विनंती केली त्यांनी सर्व तयारी करायची आहे.
व्हिडिओ काढला असं.
Hello hello.
नुसतं गडी माटवणे.
बोधिसत्व परमपूज्य महामानव, महान इतिहासकार, महान इतिहास संशोधक, महान अर्थशास्त्री, समाजशास्त्री, प्रचंड कायदे पंडित, मूर्तिकार संघर्ष शिल्पकार, मुक्तिदाता, मार्गदाता, मूर्तिमंत संघर्ष किमयागार, करुणाकार, धगधगता ज्वालामुखी, ब्रह्मधारक, दीपस्तंभ, आधारस्तंभ, मानवी हक्काचे कैवारी, शोषितांचे उद्धारक, बहुजन मुखनायक, नऊ कोटीचा राजा, घटनापती, घटनाकार, आधुनिक भारताचे चलन, दिग्विजय नेता, कोहिनूर हिरा, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, समाज सूर्य, विश्वरत्न, विश्वभूषण, नीतिवंत, गुणवंत, ज्ञानाचा अथांग महासागर, अर्थात भारत भाग्य विधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा जय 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 भीम. तथागत गौतम बुद्धांचा.
हॅलो हॅलो हॅलो.
जय भीम, जय शिवराय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आपला माणूस माजी नगरसेवक आदरणीय ईश्वरजी तायडे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या ईश्वरजी तायडे साहेब यांच्यासाठी. त्याचप्रमाणे या ठिकाणी जयंती सोहळा.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचंय. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंचावर यायचंय. मी प्रशांत नलगे यांना विनंती करेन की त्यांनी मंचावर यायचंय. प्रशांत दादा नलगे यांनी मंचावर यायचंय.
आई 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 सगळं त्यालाच चाराय चालले बाई. हा, सगळं त्यालाच चाराय चालले म्हणलं.
भारत रत्न, विश्वरत्न, महानायक, क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य. विजय असो, विजय असो.
D J D J Ritesh Ritesh.